शक्ती संचयाची प्रक्रिया. जगात शक्तीची आवश्यकता आणि महत्त्व लक्षात घेऊनच बुद्धिमान व्यक्ती नेहमी शक्ती संचय करण्यात तत्पर राहतात. काही व्यक्ती जप तप करून आध्यात्मिक शक्ती प्राप्त करतात, तर कोणी व्यायामाद्वारे शारीरिक शक्ती वाढवत असतात, तर काही जण विविध कला आणि निरनिराळ्या विधिनियमांचा अभ्यास करून आपली बुद्धी कुशाग्र बनवत असतात. सारांश हाच की प्रत्येक व्यक्तीला जगात सफलता प्राप्त करण्यासाठी शक्ती संचयाची आवश्यकता असते. दुर्बलता हे एक मोठं पाप आहे. अशक्त व्यक्ती आपला वाईट प्रभाव ज्या निकटवर्ती लोक आणि कुटुंबावर सतत टाकत असतात त्यांची मनोवृत्ती देखील त्याच साच्यात तयार होत जाते आणि अशा प्रकारे त्या संसर्गजन्य मनोवृत्तीचं संक्रमण एकापासून शेकडो लोकांपर्यंत पसरत जातं. भित्रे, आळशी, निर्बल, दीन, दास्यवृत्तीचे लोक आपल्यासारखेच इतरांनाही बनवण्यात फार हुशार असतात. दुबळ्या व्यक्ती जीवनभर दुःख सहन करत राहतात. त्यांचं शरीर दुबळं आहे, त्यांना सतत कुठलं ना कुठलं आजारपण सतावत राहतं. सांसारिक सुखापासून त्यांना कायम वंचित राहावं लागतं, कारण इंद्रियांची साथ नसेल तर अनेक सुखकारक विषय समोर असूनही त्यांचा उपभोग ते घेऊ शकत नाही. जो आर्थिक दृष्टीनं दुबळा असेल त्याला जीवनावश्यक वस्तू देखील मिळवता येत नाही आणि सफल सुखी मनुष्यांच्या समाजात तो गरीब बिचारा म्हणून नेहमी तिरस्कृत केला जातो. अनेक स्वाभाविक आशा आकांक्षांच्या बाबतीत देखील त्याला मन मारूनच जगावं लागतं. जगातील पाप, अनीती आणि अत्याचार यांच्यातील वृद्धीचे महत्त्वाचे कारण निर्बलता हे आहे. कमजोर मेंढ्या आणि बकऱ्यांना मांसाहारी मनुष्य आणि पशु सहज खाऊ शकतात. दुर्बलता हे एक असं आकर्षण आहे की त्याचा अनुचित फायदा घेण्याची इच्छा कोणालाही होऊ शकते. वातावरणातील लहान लहान अदृश्य किटाणू देखील अशाच माणसांवर आक्रमण करतात की ज्यांची प्रतिकारशक्ती कमी असते. आपल्या आजूबाजूला देखील आपण असंच पाहतो की निर्बल व्यक्तीवर अन्याय करण्यास प्रत्येक जण तयार असतो. ज्याप्रमाणे अस्वच्छ ठिकाणी माशा आपोआप जमा होतात, त्याप्रमाणे कमजोर व्यक्तीचा अनुचित फायदा घेण्यासाठी आसपासचे तसेच दूरचेही लोक एकत्रित होतात. जर दुर्बलतेचा अंत झाला तर अत्याचार आणि अन्यायाचाही अंत निश्चित होतो, यात शंका नाही. दुर्बल मनुष्याची स्वतःची विचारधारा स्वस्थ, शांत, सुदृढ असू शकत नाही. त्याला अनेक कारणं असू शकतात, जसं की शारीरिक दृष्टीनं अशक्त व्यक्तीच्या डोक्यात मेंदूपर्यंत पुरेसा रक्तप्रवाह पोचत नाही.
त्यामुळे लहान लहान गोष्टींसाठी तो उत्तेजित, चिंतित, भयभीत, कातर आणि किंकर्तव्य विमूढ होतो. अशा अस्थिर अवस्थेत तो योग्य निर्णय घेऊ शकत नाही आणि पतनाच्या अंधकारयुक्त मार्गाने जातो. दुसरं म्हणजे पुरुषार्थ शक्तीच्या अभावामुळे तो आपल्या सामर्थ्यानं अभिष्ट वस्तू प्राप्त करू शकत नाही, पण त्या वस्तूंच्या इच्छा त्याला सतावीत राहतात आणि इच्छापूर्तीसाठी अधर्मपूर्वक वस्तू आणि संपत्तीच्या तो मागे लागतो. तिसरं म्हणजे स्वतःची दुर्बलता आणि दुसऱ्यांची प्रगती पाहून तो मनातल्या मनात कुढतो, आत्मग्लानी आणि ईर्ष्येनं जळत राहतो. अशा अवस्थेत निराशाजनक आणि सूड भावनेचे घातक विचार त्याच्या मनात घोळत राहतात. चौथं म्हणजे अभावात्मक परिस्थितीत जी संकटं त्याच्यावर कोसळत असतात त्यांनी विचलित होऊन तो सहज अधर्माकडे वळतो. आणि पाचवं, निर्बलता एक प्रकारचा रोग आहे. त्या अवस्थेत विचारसुद्धा रोगट असतात. त्यावेळी उच्च कोटीचे आध्यात्मिक विचार त्याच्या मनात येऊच शकत नाही. शास्त्रकारांनी सांगितलं आहेच, क्षीण नरहा निष्करुणा भवंती, अर्थात दुर्बल मनुष्य निर्दयी होतात. या सर्व कारणांचा विचार करता हे स्पष्ट होतं की केवळ भौतिक उन्नतीसाठीच नव्हे तर आध्यात्मिक उन्नतीसाठी देखील शक्ती संपन्न होणं आवश्यक आहे. असं म्हणतात की शक्तीचा प्रयोग करण्यासाठी शक्तीचं प्रदर्शन जरुरी आहे. प्रकृतीचे, मनुष्यांचे, रोगांचे, सैतानाचे आक्रमण रोखण्यासाठी एकमात्र उपाय हाच आहे की आपण आपल्या शारीरिक, बौद्धिक, आत्मिक बळाला इतकं संपन्न करावं की ही सर्व आक्रमणं त्वरित परास्त व्हावीत. बलसंपन्नता असेल तर ती येणाऱ्या अनेक विपत्तींपासून अनायास संरक्षण देते. सबलता असा एक मजबूत किल्ला आहे की ज्याकडे पाहूनच शत्रूंच्या योजना धुळीस मिळतात. शाक्त लोक अष्टभुजा दुर्गेची पूजा करतात. भवानी शक्तीच्या मूर्तीमध्ये तिला 8 भुजा असलेल्या दिसतात. त्या म्हणजे शक्तीची 8 साधनं आहेत. 1 स्वास्थ्य, 2 विद्या, 3 धन, 4 व्यवस्था, 5 संघटन, 6 यश, 7 शौर्य आणि 8 सत्य. या 8 साधनांच्या संमिलनाने एक पूर्ण शक्ती बनते. या शक्तीचा जितका भाग ज्याच्याजवळ असेल तितकी ती व्यक्ती शक्तिमान समजली जाईल. 1. स्वास्थ्य. स्वास्थ्याचं महत्त्व आपण सर्वच जाणतो. धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांचं मूळ स्वास्थ्य आहे. अस्वस्थ मनुष्य तर या पृथ्वीवर भाररूप होऊन दुसऱ्यांच्या कष्टाचं कारण बनून आपले श्वास मोजतच जीवन पूर्ण करत असतो. जीवनाचा खरा आनंद आणि मनुष्यत्वाचं उत्तरदायित्व पूर्ण करण्यापासून तो नेहमी वंचित राहतो.
उन्नती करून घेणं तर दूरच, पण केवळ प्राणधारणा करीत राहणं देखील त्याच्या दृष्टीनं कष्टकारक असतं. स्वास्थ्यपूर्ण आरोग्य हे सर्वप्रथम आणि सर्वोपरी बल आहे. आरोग्याशिवाय अन्य सर्व शक्ती निरर्थक ठरतात. यासाठी स्वास्थ्यपूर्ण आरोग्याकडे सर्वात जास्त लक्ष देण्याची आवश्यकता आहे. वास्तविक अस्वस्थ होण्याची कारणं अगदी कमी आहेत. जर त्या दृष्टीनं आपण सतर्क राहिलो तर आजारपण आणि दौर्बल्य यापासून दूर राहून स्वाभाविक आरोग्य सहज प्राप्त केलं जाऊ शकतं. आरोग्याकडे पुरेसं लक्ष न देणं आणि निरोगतेकडे मनापासून लक्ष न घालणं आरोग्य खराब होण्याची मूळ कारणं आहेत. पैसे कमावण्यात, धंदा व्यापारात, इतर अनेक कामात लोक जी दूरदृष्टी आणि आवडीनं लक्ष ठेवून मेहनत करतात त्याच्या 1/10 भागानं जरी त्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं तरी आजारपण किंवा दौर्बल्य येण्याची पाळी त्यांच्यावर येणार नाही. साधारणतः लोक शरीराला आराम देण्याची आणि त्याला सजवण्याची काळजी करत असतात. इंद्रियाच्या उपभोगासाठी पैसा जमवण्याच्या मागे लागतात, पण चिरस्थायी स्वास्थ्य आणि दीर्घ जीवन कशा प्रकारे प्राप्त होऊ शकते याचा विचार करत नाही. धनवान बनण्यापेक्षा स्वस्थ बनणं जास्त आवश्यक आहे. स्वाद, फॅशन किंवा आरामाकडे लक्ष न देता आरोग्याच्या दृष्टीनं आपण आपला जीवनक्रम बनवला पाहिजे. प्रातःकाळी लवकर उठणं, रात्री लवकर झोपणं, नियमित व्यायाम करणं, त्वचेला खूप रगडून स्नान मालिश करणं, पोट साफ ठेवणं, चटकमटक न खाता सात्विक भोजन चावून चावून प्रसन्नतापूर्वक खाणं, सामर्थ्यानुसार श्रम करणं, चिंतामुक्त राहणं, वीर्यरक्षेबाबत दक्ष असणं या सर्व गोष्टी दिनक्रमात सामील करणं आवश्यक आहे. आरोग्य डॉक्टर वैद्यांच्या रंगीबेरंगी औषधांवर अवलंबून नाही, तर आहार विहाराच्या सात्विकतेवर आणि सावधतेवर आहे. ही गोष्ट लक्षात ठेवावी. भपकेबाज कृत्रिम प्रकृती, आळशी दिनचर्या आपल्याला रोगट बनवत असते. त्याचा पूर्णपणे त्याग करून साधा, सरळ, प्रकृतीला अनुकूल जीवनक्रम अनुसरला तर स्वास्थ्यपूर्ण आरोग्य आपल्याला नक्कीच साथ देईल. 2. विद्येचे दोन विभाग आहेत, एक शिक्षण आणि दुसरा भाग विद्या. सांसारिक विषयासंबंधी माहितीला शिक्षण म्हणता येईल, जसं भाषा, भूगोल, गणित, इतिहास, चिकित्सा, व्यापार, शिल्प, साहित्य, संगीत, कला, विज्ञान, नीती, न्यायव्यवस्था वगैरे. आणि विद्या मानवतेचं कर्तव्य आणि उत्तरदायित्वाला हृदयंगम करण्यास शिकवते. धर्म, अध्यात्म, शिष्टाचार, सेवा, पुण्य, परमार्थ, दया, त्याग, सरलता, सदाचार, संयम, प्रेम, न्याय, इमानदारी, ईश्वरपरायणता, कर्तव्य भावना या वृत्तींना जीवनाशी समरस करणं म्हणजे विद्या आहे. शिक्षण आणि विद्या दोन्हीही प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
शिक्षणामुळे ऐहिक जीवन सुसंपन्न होतं, तर विद्येमुळे आत्मिक जीवन समृद्ध आणि प्रगल्भ होतं. बौद्धिक विकासासाठी जिज्ञासेची सर्वात जास्त आवश्यकता आहे. ज्यांच्या मनात सतत काहीतरी जाणून घेण्याची इच्छा होत असते, त्यांच्याच मनात अनेक तर्कवितर्कही उठत असतात. त्यामुळे त्यांना साहजिकच चिंतन, मनन आणि अभ्यास करण्यात रस निर्माण होतो. जो आपलं ज्ञान वाढवण्यासाठी प्रयत्नशील असतो, ज्याला ज्ञानवान बनण्याचं महत्त्व आणि आनंद माहिती आहे, तो नित्य जास्तीत जास्त ज्ञान अर्जित करीत राहील. ज्ञानी बनण्याची अनेक साधनं त्याला पावलोपावली प्राप्त होत राहतील. मूढमती मनुष्याला ज्या ठिकाणी काहीही विशेष गोष्ट जाणवणार नाही, अशा ठिकाणी जिज्ञासू वृत्तीच्या व्यक्तीची सूक्ष्म दृष्टी अनेक जाणण्यासारख्या गोष्टी शोधून काढेल. ज्ञानवान बनण्याची तीव्र आकांक्षा असल्याशिवाय मेंदूतील सूक्ष्म शक्ती जागृत होऊच शकत नाही. शिक्षण आणि विद्याप्राप्तीची आधारशिला याच सूक्ष्म शक्ती असतात. अथातो ब्रह्मजिज्ञासाच्या सूत्रकारांनी ज्ञानसाधनेचा प्रथम उपाय जिज्ञासा हाच सांगितलाय. जिज्ञासू असणं म्हणजे विद्वत्तेचं पूर्वरूप आहे. पर्यटन, यात्रा, वर्तमानपत्रांचं वाचन, वैचारिक पुस्तकांचं अध्ययन, सत्संग, सर्वसाधारण लोकांच्या मनोवृत्तीचं अध्ययन, आजूबाजूला घडणाऱ्या घटनांवर विचार आणि त्यांचं योग्य विवेचन करणं, तसंच निरनिराळे अनुभव संपादन करण्याची रुची घेणारे लोक बुद्धिमान होतात, जे आपल्यातील दोष शोधून योग्य त्या निष्कर्षावर पोचण्यासाठी आपल्याला मोकळं ठेवतात. ते निश्चितच आवश्यक आणि उपयोगी ज्ञान पुरेशा प्रमाणात एकत्रित करत असतात. कुठल्याही तथ्यावर समर्थक आणि विरोधी दोन्ही तत्वांना समजून घेऊन त्यावर विचारपूर्वक विवेचन करू इच्छिणारे लोक वास्तविकतेपर्यंत पोहोचू शकतात. आपल्या जाणण्याच्या अल्पक्षमतेची जाणीव ठेवून अधिकाधिक व वास्तविक ज्ञान प्राप्त करू इच्छिणारा मनुष्य क्रमशः ज्ञानवान बनत जातो. ज्ञानवृद्धीची संधी प्राप्त करण्याच्या प्रयत्नात अशा व्यक्ती निरंतर मग्न असतात आणि योग्य वेळी त्याचा लाभ घेऊन आपल्या विद्येत वृद्धी करत असतात. 3. धन. काळाच्या प्रभावानं आजच्या काळात मनुष्याच्या जीवनात पैशाचं स्थान महत्त्वपूर्ण झालं आहे. माणसाचे मोठेपण आज त्याच्याजवळ असलेल्या पैशानं मोजलं जातं. पैशाद्वारे सर्व प्रकारच्या सुखसोयी, सर्व प्रकारची योग्यता आणि शक्ती विकत घेतली जाऊ शकते. आज जे पैशाला अनुचित आणि अत्यधिक महत्त्व प्राप्त झालं आहे त्याकडे लक्ष दिलं जात नाही. तरीही पैशांच्या आवश्यकतेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण भोजन, कपडे आणि घरासाठी पैशांची गरज पडतेच. अतिथी सत्कार, परिवाराचं पालनपोषण, मुलामुलींचे शिक्षण, विवाह, औषधोपचार, दुर्घटना, दुष्काळ, यात्रा आदींसाठी पैसा प्रत्येक सद्गृहस्थाजवळ असणं आवश्यक आहे.
धनोपार्जनाचे अनेक प्रकार आज जगात प्रचलित आहे. यामध्ये व्यापार, उत्पादन आणि निर्माण प्रक्रिया सर्वात उत्तम आहे. शिल्प, वाणिज्य, कला, कौशल्य, कृषी, पशुपालन, दलालीद्वारे सहज पैसा प्राप्त केला जाऊ शकतो. नोकरी भांडवलाशिवाय तसंच साधारण मृदू स्वभाव असलेल्या लोकांचा सहारा बनते. अशा कोणत्याही उत्तम कार्याद्वारे उपजीविका उपार्जित केली जावी. न्यायोचित आधारावर समुचित द्रव्य प्राप्त करणं काहीच कठीण नाही आणि त्यात काही गैरही नाही. कमी परिश्रमात अधिक पैसा कमावण्यासाठी चोरी, दरोडा, लुटालूट, लाच लुचपत, फसवणूक, धोका, भेसळ, विश्वासघात, जुगार, सट्टा, अन्याय, शोषण, अपहरण आदी नीच आणि निंदनीय मार्गाचा बऱ्याच वेळा काही लोक आश्रय घेतात. पण त्यांना लोकनिंदा, शिक्षा, शत्रुता, घृणा, प्रतिहिंसेचं भय हे तर प्रत्यक्ष आहेच. पण असं कमावलेलं धनही वाईट मार्गानं खर्च होतं असा सर्वांचा अनुभव आहे. जो पैसा घाम गाळून मिळवलेला नसतो तो खर्च करताना दुःख होत नाही. चोर, जुगारी, भ्रष्टाचारी एका हातानं विपुल धन कमावतात तर दुसऱ्या हातानं अनुचित कार्यासाठी स्वाहा करतात. आणि या प्रकारे केलेल्या अपव्ययामुळे अनेक प्रकारचे पापकृत्य, दुर्गुणी प्रवृत्ती निर्माण होतात. या सर्व गोष्टींचा विचार करता परिश्रमपूर्वक इमानदारीनं उचित मार्गानं धन कमावून योग्य तो खर्च करून काही बचत करणं हाच श्रेयस्कर मार्ग आहे. योग्य मार्गानं धनवान बनणं निश्चितच प्रशंसनीय आहे. धन जोडून धनाढ्य बनण्यापेक्षा त्या धनाचा आवश्यक आणि उचित उपयोग करण्यातच खरी बुद्धिमत्ता आहे. धन विवेकपूर्वक कमावलं पाहिजे आणि विचारपूर्वक खर्च केलं पाहिजे, तेव्हाच धनशक्तीचा वास्तविक लाभ प्राप्त केला जाईल. 4. व्यवस्था. व्यवस्थापन ही एक फार मोठी शक्ती आहे. मोठं कार्य यशस्वी करण्यासाठी व्यक्ती उत्तम व्यवस्थापक असणं आवश्यक आहे. जी व्यक्ती एखाद्या कार्यासाठी लागणाऱ्या सर्व साधनांचा समुचित प्रबंध करू शकते तिला त्याची सर्व माहिती असणं आवश्यक असतं. धनवान, विद्वान आणि स्वस्थ पुरुष अनेक कार्यात असफल झालेले दिसून येतात, तर चतुर प्रबंधक स्वल्प साधनांच्या साहाय्यानं मोठमोठ्या कार्यासाठी लागणारा सरंजाम सहज एकत्र करू शकतात आणि आपल्या हिंमत, चातुर्य, बुद्धिमत्ता आणि व्यवस्थापन कौशल्याच्या बळावर त्या कार्याला पूर्णत्वास नेण्यात यशस्वी होतात.
प्रभावशील व्यक्तिमत्व, उपयोगी मनुष्यबळाचं सहकार्य, नियमित कार्यप्रणालीचं संस्थापन, कामाची सम्यक योजना, येणाऱ्या अडचणींचे निराकरण हे महत्त्वाचे 5 गुण यशस्वी व्यवस्थापकामध्ये दिसून येतात. ते मधुरवाणी, शिष्टाचार, सद्व्यवहार, लोभ आणि प्रसंगी भय आदींचा वापर करून दुसऱ्यांना प्रभावित करणं जाणतात. अनुपयोगी, अयोग्य लोकांची उपेक्षा करून कामाच्या आणि निष्णात लोकांचं सहकार्य मिळवतात. फायदा आणि तोट्याच्या प्रत्येक भागाचा विचार करून वर्तमान परिस्थितीला लक्षात घेऊन योग्य त्या पद्धतीनं आकडेवारीचा आधार घेऊन सूक्ष्म दृष्टीनं विचार करूनच आपल्या कार्याची योजना कुशल व्यवस्थापक बनवत असतो. वेळेचं नियोजन, नियमितता, योग्य वेळी योग्य कार्य करणं, स्वच्छता, निरालस्य आणि जागरूकता या सर्व गोष्टी उत्तम व्यवस्थापकाच्या अंगभूत स्वभावात असणं आवश्यक आहे. कार्यपद्धतीतील दोष सूक्ष्मदृष्टीनं जाणून ते दूर करण्याचा त्याचा प्रयत्न सतत राहिला पाहिजे. सतत बदलत असणाऱ्या परिस्थितीमुळे येणाऱ्या अडथळ्यांवर मात करण्यास तो समर्थ असला पाहिजे. सफल व्यवस्थापकाकडे हे सर्व गुण असतात. व्यावहारिक समज हा त्याच्या व्यक्तिमत्वाचा महत्त्वाचा भाग असतो. उद्यम, जागरूकता, स्वच्छता, नियमितता आणि मर्यादांचं पालन या गुणांमुळे माणसाचे विचार आणि आचार आपोआपच सुसंगत होऊ लागतात. अशीच व्यक्ती हळूहळू आपल्या क्षेत्रातील उत्तम व्यवस्थापक म्हणून कार्य करू लागते. अशा माणसाला समाजमान्यता तर मिळतेच, पण यशप्राप्ती देखील सहज होते. संघटन. संघे शक्ती कलौ युगे या सूत्राद्वारे आपल्या प्राचीन शास्त्रकारांनी संघशक्तीला वर्तमान काळातील प्रधान शक्ती मानलं आहे. एकत्वाच्या धाग्यानं बांधलेलं कुटुंब, समाज व देश सर्व प्रकारच्या आक्रमणापासून स्वतःचं संरक्षण करू शकतात आणि दिवसेंदिवस त्यांची प्रगती होते. आचार विचारांनी उत्कृष्ट आणि प्रामाणिक मित्रांचा समूह परस्परांच्या सहकार्यानं आश्चर्यकारक उन्नती करून घेताना दिसून येतो. शरीरबल, धनबल, बाहुबल याप्रमाणेच जनबल देखील महत्त्वपूर्ण आहे. 10 माणसांना जोडून ठेवणारा माणूस शक्तिशाली बनतो. अशावेळी कठीण कार्य देखील जनशक्तीद्वारे तो पूर्णत्वाला नेऊ शकतो. घरात तसंच समाजातही अशा प्रकारे मैत्रीपूर्ण संबंधाला वृद्धिंगत केलं पाहिजे. समानतेच्या आधारावर परस्पर सहयोगाचा अंगीकार करून त्या संबंधांना मजबूत केलं पाहिजे. संघशक्तीच्या सहाय्यानं जीवन विकासाला असाधारण सफलता प्राप्त होते. संघटित गायींचा समूह एकत्रित हल्ला करून वाघाला देखील नेस्तनाबूत करू शकतो. सामूहिक प्रयत्नांना आपण अधिक महत्त्व दिलं पाहिजे.
एकट्यानं जपजाप्य करण्यापेक्षा भजन संध्या, कीर्तनामध्ये सामूहिकरित्या सामील झालं पाहिजे. एकट्यानं व्यायाम करण्यापेक्षा खेळामध्ये भाग घेऊन किंवा आखाड्यांमध्ये कसरत करून सर्वांबरोबर बलोपासना करणं योग्य असतं. सामाजिक, राजकीय, आर्थिक, धार्मिक, बौद्धिक मनोरंजन या सर्वच गोष्टी आयुष्याचा भाग असतो. अशा संस्था आपल्या गावात नसतील तर समान विचारांच्या मित्रांनी एकत्र येऊन त्या स्थापन कराव्यात. त्यामुळे आपापसातील प्रेमभाव वृद्धिंगत होतो, एकात्मता वाढीस लागते. 6. यश. यश हेच जीवन आहे. हे प्रसिद्ध वचन जीवनातील यशाचं महत्त्व अधोरेखित करते. समाजात प्रतिष्ठा, आदर, श्रद्धा, विश्वास प्राप्त करणं ही खरोखरच आयुष्यातील श्रेष्ठ कमाई आहे. शरीराचा मृत्यू होतो, पण मिळवलेलं यश कधीही नष्ट होत नाही. हजारो वर्षांपूर्वी देहानं स्वर्गलोकी गेलेल्या सत्पुरुषांच्या पवित्र चारित्र्याचं गायन करून आजही अनेक लोक प्रकाश प्राप्त करत असतात. उत्तम आचरण, श्रेष्ठ विचार, त्यागमय सेवा धर्म, साहस यांच्या सहाय्यानं समाजमनात श्रद्धास्थान निर्माण करणाऱ्या माणसांना त्यांच्या कार्यात अनेक प्रकट अप्रकट मार्गानं मदत प्राप्त होत असते. यशस्वी व्यक्तीवर जर एखादं संकट आलं तर त्या संकटाचं उत्तम प्रकारे निवारण करण्यासाठी आश्चर्यकारक रीतीनं अनेक हात पुढे येतात. सुख्यातीद्वारे ज्यांनी समाजमनाचं हृदय जिंकलं आहे तेच या संसारात विजयी ठरलेले आहेत. प्रतिष्ठा आत्म्याला तृप्त करणारी दैवी संपत्ती आहे. प्रामाणिक आणि इमानदार व्यापाऱ्यालाच बाजारात स्थायी स्वरूपात लाभ मिळत असतो. सफल आणि प्रतिष्ठित व्यक्तीला त्रास देण्याचं दुस्साहस क्वचितच कोणी करतात. यशाची प्राप्ती नेहमीच सद्गुण, सत्कार्य, सद्विचार आणि अंतर्बाह्य शुचितेमुळे होत असते. 7. शौर्य. साहस ही यशाची गुरुकिल्ली आहे. धैर्यवान माणसाच्या मागे परमेश्वर उभा असतो. संकट काळात विचलित न होता धैर्यपूर्वक विवेक विचारानं पुढे जात राहणं ही माणसाची फार मोठी विशेषता आहे. अन्यायाविरुद्ध लढणं, सत्यासाठी संघर्ष करून विजय प्राप्त करणं म्हणजे शौर्य होय. शांती चांगलीच, पण गंभीर अशांतीचा अंत करणारी तात्पुरती अशांती देखील तेवढीच मौल्यवान आहे. भययुक्त जगण्यापेक्षा निर्भयतेनं मृत्यूचा स्वीकार करणं हेच जीवन आहे. स्वाभिमान, धर्म आणि मर्यादेच्या रक्षणासाठी शौर्य हा गुण अत्यावश्यक आहे. संकटाशी सामना करणं, निर्भयपणा, बहादुरी, उत्साह हे सर्व गुण आंतरिक प्रेरणादायी शक्तीचे उष्ण रक्ताचे चिन्ह होत, जे संकटापासून बचाव करीत अत्यंत सावधपणे पुढे वाटचाल करीत असतात.
ते केवळ विचारच करीत राहतात, संधी शोधत राहतात. परंतु धाडसी व्यक्ती उडी मारून पोहून पैलतीरी पोहोचतो. भयभीत, कमजोर आणि शंकेखोर मनुष्य विचार करत भयभीत होत राहतात. त्यांच्याकडून कोणतंही असामान्य कार्य होत नाही. शूरवीर पुरुषांच्या गळ्यात विजयी माळा घातल्या जातात. उद्योगी पुरुषच लक्ष्मीला प्राप्त करीत असतात. संकटकाळी शोक, चिंता, भय दूर ठेवून विवेकपूर्वक समस्यांचं निराकरण करणाऱ्या साहसी निर्णयाचं अनुगमन करणं हे मानवतेचं लक्षण आहे. आतंकवादाविरुद्ध लढण्यासाठी शौर्याची आवश्यकता आहे. प्रगतीपथावर येणाऱ्या आव्हानांना सामोरं जाण्याचा ज्यांचा मूळ स्वभाव आहे ते शूरवीर आहेत. साहस ज्यांच्या हृदयात विद्यमान आहे असे पराक्रमी, कर्मठ आणि निर्भय लोकच शक्तिमान असतात. 8. सत्यता. सत्यतेमध्ये प्रचंड शक्ती विद्यमान आहे. सत्य स्वतःच इतकं सामर्थ्यशाली आहे की कुठलंही हत्यार त्याला नष्ट करू शकत नाही. सत्यावर अधिष्ठित असणारे विचार आणि कार्य मुळातच इतकं बलवान असतं की त्याला कोणीही पराजित करू शकत नाही. प्रत्येक सत्य कार्याच्या मागे दैवी शक्तींचा हात असतो. असत्याचे पाय लहान सहान कारणानेही डगमगतात आणि ते सहज प्रकट होते. पण सत्य हे अखंड आणि निश्चल शिलेप्रमाणे सुस्थिर आणि अचल असते. त्यावर वार करणाऱ्याला शेवटी माघार घ्यावी लागते. सदुद्देश, सद्भाव, सद्विचार, सत्कर्म, सत्यसंकल्प कितीही लहान स्वरूपाचे असले तरी त्यात फार मोठी महानता अनुस्यूत असते. हजारो दांभिक अवडंबराने नटलेले असत्य जे कार्य करू शकत नाही ते कार्य साध्या सरळ सत्याद्वारे पूर्ण केले जाते. सत्यनिष्ठ पुरुष प्रभावशाली, तेजस्वी आणि शक्तिसंपन्न असतात. कर्म, मन, वचन याद्वारे जे सत्यपरायण राहतात त्यांची तुलना कुठल्याही भौतिक शक्तींशी केली जाऊ शकतच नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचारक्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.